निवडणूक बिनविरोध होण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केला जातो.
बिनविरोध आता होईल का नाही होणार आता काही सांगता येत नाही. साडेपाचशे का सहाशे लोकांनी फॉर्म भरले. काही भाजपचे पण नेते आहेत, ते पण म्हणतायत की ते तिथं पॅनल उभे करणार आहे. खरं तर महायुतीचा धर्म त्यांनी पाळला पाहिजे. आणि ताईंनी ऑलरेडी ह्याच्यावर एक स्टेटमेंट दिले आणि माझं पण मत तेच आहे. मी पण ताईंच्या मताने सहमत आहे की शेवटी तो कारखाना खूप अडचणीत आहे. मी त्या कारखान्यावर सभासद आहे. माझ्या पंजोबांनी तो कारखाना सुरू केलाय आणि माझे आजोबा ते पण त्या कारखान्यावर संचालक राहिलेले आहेत. माझा स्वतःचा ऊस त्या कारखान्यावर जातो. माझ्या घरापासून दोन किलोमीटरवर तो कारखाना आहे. त्याच्यामुळं माझी पण इच्छा आहे की तो कारखाना वरती यावा. आणि आज जाचक बापू असतील, त्यांचं पण त्या कारखान्याला मोठं योगदान आहे. आज अजितदादा आपले उपमुख्यमंत्री आहेत, ते सहकार खातं पण त्यांच्याकडं आहे, अर्थ खातं पण त्यांच्याकडं आहे. आणि जर आपल्याला ह्या कारखान्याला ह्या सगळ्या अडचणीतून बाहेर काढायचा असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, हे माझंही मत आहे. आणि मला शंभर टक्के खात्री आहे की जर आपल्याला सगळ्यांना त्यांनी निवडून दिलं, ह्या पाच वर्षामध्ये आपण हा कारखाना अडचणीच्या बाहेर आपण काढू.
ऊस शेतीमध्ये
अं, दादा, काही माग जागांची मागणी केली आहे का गटाच्या वतीनं, आपल्या पवार साहेबांच्या गटाच्या वतीने? कारण बिनविरोध होते कारखाना, आता काही संचालक पदाची मागणी.
नाही, आपण आपली एक चार पाच नावं, फार काही जास्त नाही, पण एक चार पाच नावं त्यांनी आपली घ्यावी असं आपण त्यांना सांगितलंय आणि मला विश्वास आहे की ते घेतील.
ऊस शेतीमध्ये ए आयचा जास्तीत जास्त वापर व्हावा यासाठी विशेषतः पवार कुटुंब जास्तीचा प्रयत्न करत आहे. यामध्ये प्रामुख्यानं प्रतापराव पवार असतील, पवार साहेब असतील आणि अजितदादा असतील. एक पवार कुटुंबातला घटक म्हणून तुमचं यावरती काय आहे? म्हणजे कसं वाटतं तुम्हाला?
आम्ही पण कष्ट घेतोय, आम्ही पण त्याच्यावर काम करतोय. आणि बरं झालं तुम्ही विचारलं प्रश्न, कारण उद्या फलटणमध्ये आपण एक शेतकरी मेळावा ठेवलाय आणि फक्त फलटण नाही तर बारामती, इंदापूर आणि फलटणचे जे प्रयोगशील शेतकरी आहेत, जे प्रगतशील शेतकरी आहेत, त्यांना सगळ्यांना आपण उद्या फलटणला दहा वाजता बोलवलं आहे. केव्हीके आणि तिथला कारखाना शरयू ॲग्रो, जिथं मी पण संचालक आहे, ह्या दोघांचं एक एमओयू झालंय आणि आपण सगळ्या शेतकऱ्यांना तिथं उद्या दहा वाजता मार्गदर्शन करणार आहे. ए आयचा वापर आपल्याला मोठ्या प्रमाणात तिथं करावा लागेल, त्याच्यासाठी आपण पण प्रयत्न करतोय आणि उद्याच आपण तो मेळावा ठेवलाय. साधारण पाचशे शेतकरी आपण निवडणार आहे, त्यांना आपण तिथं मदत करणार आहे. जे काही सेन्सर आणि सॅटेलाइट ह्या ए आय साठी लागतात ते आपण त्या शेतकऱ्यांना देणार आहे आणि त्यांचं उत्पन्न उत्पादन कसं वाढेल याच्यासाठी आम्ही तिथं प्रयत्न करणार आहे.
Thank you.
Thank you.